नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या महापौर पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी उद्या मंत्रालयात 11 वाजता सोडत काढली जाणार आहे. नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत काढली जाणार आहे. महापौर पदासाठी आरक्षण निश्चित झाल्यानंतर विविध महानगरपालिकांमध्ये महापौर निवडीची प्रक्रिया सुरू होईल आणि सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग येईल. कुठल्या पक्षाला कोणी पाठिंबा द्यायचा याचा निर्णय पक्षाचं नेतृत्व घेत असतं. मनसे हा वेगळा पक्ष आहे, त्यांच्या नेतृत्वाने हा निर्णय घेतला असेल अशी प्रतिक्रिया उबाठा शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी दिली आहे. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मनसेने शिंदेच्या शिवसेनेला दिलेल्या पाठिंब्यावर परबांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईच्या महापौर पदाबाबत उद्धव ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे देवाच्या मनात काय आहे हे उद्या सकाळी 11 वाजता कळेल असंही ते म्हणाले. नवी मुंबईत आज जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपनं मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. गव्हाण जिल्हा परिषद जागेसाठी निकिता खारकर, गव्हाण पंचायत समितीसाठी जिज्ञासा कोळी आणि वहाळ पंचायत समितीसाठी वितेश म्हात्रे यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. पुणे जिल्हा परिषदेत अजित पवारांची राष्ट्रवादी व शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढत असली तरी आंबेगाव तालुक्यात मात्र या दोन्ही राष्ट्रवादीत एकी झाली नसल्याचं चित्र आहे. अजित पवारांच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केले तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दोन्ही शिवसेनेशी आघाडी करून निवडणुकीला सामोरं जाण्याची रणनीती आखली असल्याची सूत्रांची माहिती आहे. बुलढाण्याच्या शेगावात आज एसटी चालक वाहकांनी खोट्या तक्रारीच्या निषेधार्थ एक अनोखं आंदोलन केलंय. 55 प्रवाशांची क्षमता असलेल्या एसटी बसमध्ये 90 ते 100 प्रवासी नेले जात असतानाही नागरिकांकडून तक्रारी केल्या जात असल्यानं आता सर्व काही नियमानुसारच होईल असा पवित्रा चालक वाहकांनी घेतलाय. त्यामुळे आजपासून 55 पेक्षा एकही अतिरिक्त प्रवासी बसमध्ये न घेण्याचा निर्णय चालक वाहक यांनी घेतलाय. लांजा तालुक्यातील मौजे कुर्णे येथे राहत्या घरात सुरेश पडये या 45 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळलाय. हा मृत्यू नैसर्गिक नसून घातपात असल्याचा संशय आल्यानं पोलिसांनी चक्र वेगाने फिरवली आहेत. रत्नागिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केवळ 24 तासांच्या आत या प्रकरणाचा छडा लावून आरोपीला बेड्या ठोकल्यात. 26 जानेवारीला नाशिकचे झेंडावंदन कोणी करायचे ते मुख्यमंत्री ठरवतील. नाशिकबाबत कोणाचे दुमत नाही, फक्त रायगडची अडचण आहे. पालकमंत्री पदावरून गिरीश महाजन यांनी हे वक्तव्य केलंय. तर फक्त नाशिकच नाही तर अनेक ठिकाणी इतर पक्षातील नगरसेवक भाजपामध्ये येण्यास इच्छुक आहेत असं महाजनांनी सांगितलंय. अमरावती रिंग रोड परिसरातील जकात नाका भागात वाढत्या कचऱ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा तक्रारी करूनही महानगरपालिकेकडून ठोस कार्यवाही होत नसल्यानं संताप व्यक्त केला जातोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचल्यानं तीव्र दुर्गंधी पसरली असून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. साचलेल्या कचऱ्यावर भटके प्राणी अन्न शोधत असल्यानं ते प्लास्टिक खात असून त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. कोरेगाव तालुक्यातील भोसे येथे ऊस तोडणी मजुराची निर्घृण हत्या झाल्याची घटना उघडकीस आली आहे. शुगर मिलमध्ये चीट बॉय म्हणून कार्यरत असलेल्या युवकानेच ही हत्या केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. हत्या केल्यानंतर संशयितानं विषारी द्रव प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. मच्छिंद्र अंबादास भोसे असं हत्या झालेल्या ऊसतोडणी मजुराचं नाव आहे, तर अजय राजेंद्र माने असं संशयित चीट बॉयचं नाव आहे. गडचिरोली जिल्ह्यातील नागेपल्ली येथील रवींद्र तंगडपल्लीवार यांच्या हत्या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात अहेरी पोलिसांना यश आलंय. या हत्याकांडातील आरोपीला अटक करण्याचं अहेरी पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या मदतीनं हा गुन्हा उघड केलाय. आरोपी समय्या संकुरी याला चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.